Okay okay.
आता तुम्ही थांबल्यानंतरही 10 दिवस झालेले आहेत. काल त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरलेला आहे. अजूनही तिढा सुटत नाही, खूप कमी दिवस राहिलेले आहेत.
फटका बसेल जागेवर असं वाटतंय का या सगळ्या उशीर झाल्यामुळे?
नाही, काय आमच्याकडे खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे सुद्धा कधीच्या चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण जात असतं कदाचित, त्यामुळे उशीर होतोय. पण त्याची काळजी करायचं कारण नाही. आमचे मतदार, आमचे कार्यकर्ते हे सगळं मजबूतीनं तयारीत आहोत आणि आम्ही पूर्ण शक्ती लावून आमचे उमेदवार निवडून देणार. धन्यवाद.
तुमच्यापेक्षा चांगला उमेदवार भेटेल का?
तुम्ही सर.
रोष कमी करण्यासाठी काही प्लॅन आपल्याकडनं असणार?
आता 1 लाख टन जे आहे कांद्याच्या निर्यातीसाठी जे आहेत परवानगी मिळालेली आहे ना, कदाचित आणखी सुद्धा मिळेल.
साहेब, संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं आहे की अजित पवार हे धमकी बहादर आहेत, त्यांची ख्याती आता धमकी बहादर झाली.
आता दुसऱ्याच्या मुद्द्यांवर मी कॉमेंट देत बसू का दिवसभर? सगळ्यांना धन्यवाद.
साहेब, जेव्हा तुम्ही थांबण्याचा निर्णय घेतलेला होता तेव्हा तुम्ही म्हणालात आता 26 दिवस झाले.
असं म्हटलंय की तुमच्या बाबत उमेदवारी.
काय झालं? काय झालं?
अजित पवारांचं एक स्पष्टीकरण.
हा,
अजित पवारांनी एका मुलाखतीत असं म्हटलंय की भुजबळ यांनी माघार घ्यायला नको होती, त्यांनी घाई केली.
चलबिचल झाली. जागा वाटप संदर्भात चर्चा सुरू असताना भुजबळांच्या स्टेटमेंटमुळे चलबिचल झाली असं अजित पवार म्हणतात.
ठीक आहे, त्यांना वाटणं स्वाभाविक आहे, परंतु असं आहे ना की मी सुद्धा एक महिना थांबून काय असं चातकासारखं तिकिटाकडे डोळे लावत बसणं बरोबर वाटलं नाही मला. ठीक आहे,
साहेब, तुम्ही जेव्हा
साहेब, गिरीश महाजनही नाशिकला आलेले आहेत आज. गिरीश महाजन.
असेल असं पुन्हा एकदा प्रतिपादन झालेलं आहे जे त्यांच्याकडनं. आपल्याला वाटतं का राहुल गांधी हा चेहरा होऊ काँग्रेसकडनं?
कोणाकडून झालं? अहो, असं आहे की काँग्रेसकडून जाहीर होणं वेगळं आणि बाकीचे जे आहेत सगळे जे पिंडीमध्ये जे आहेत अनेक लोक, त्यांनी सांगणं वेगळं आहे ना.
संजय राऊतांनी दुजोरा दिला.
इथे कसं आहे, मोदी साहेबांचा चेहरा, मोदी साहेबच प्रधानमंत्री होणार आणि मोदी साहेबांची सुद्धा 10 तारखेला जिल्ह्यामध्ये पिंपळगावला प्रचंड जाहीर सभा होणार आणि आपल्याला लक्षात येईल की नाशिक जिल्ह्यातून पूर्णपणे मोदी साहेबांना साथ देण्यासाठी आमचे खासदार नाशिक जिल्ह्यातून जाते.
साहेब, नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये चंद्रपूरला गेले होते, नंतरच्या काळामध्ये त्यांचे कुठेही दौरे झाले नाही. अनेकदा साहेबांनी देखील खंत बोलून दाखवली की मराठा समाजाची मतं विभाजन होऊ नये किंवा एकूणच ही सगळी परिस्थिती असताना जास्ती
अरे त्यांना काय माहिती, त्यांचं उत्तर आहे. तो आता माझा प्रश्न तू त्यांना विचारू काय फायदा,
नाही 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 पण त्यांनी फारच मोठं धाडस केलं असं म्हणता येईल का?
काय झालं ते?
हा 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 बरोबर.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे. अशा परिस्थितीत
अरे माझा मतदारसंघ आहे ना एवढा त्याच्यामध्ये,
येवला येवला साहेबांचा मतदारसंघ आहे.
ताई, नाशिक लोकसभा मतदारसंघातून जर भुजबळ साहेब तुमच्या सोबत असते तर तुम्हाला दिंडोरीत फायदा झाला असता आणि एक मोठी ताकद नाशिक जिल्ह्यामध्ये झाली असं वाटतं का?
आणि दिल्लीतून खरं तर त्यांचं तिकीट फायनल झालेलं होतं.
आता सुद्धा होणार.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून मंत्री आहात, दिल्लीत काम करतायत. नेमकं दिल्लीतनं
ते तयार असतील तर
प्रचार झाला, थोड्या सभा झाल्या तर वातावरण निश्चितपणे थोडंसं अजून ताकद मिळेल असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच. बघा, महायुतीची आमची सगळ्यांची जी आज एक रणनीती आहे, प्रचाराची असेल, तर त्यामध्ये माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यानुसार नाशिक जिल्हा असेल किंवा Maharashtra ही आता प्रचार सभा होत आहेत, साहेबांचाही प्रवास होतोय, तर नक्कीच इथे सुद्धा या नाशिक जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी, इथला विकास करण्यासाठी साहेब नक्कीच अग्रेसर आहेत.
ताई, पण एक महत्वाचा मुद्दा असा आहे की
तर काय सांगू तुम्ही आज प्रश्न त्यांना मला विचारा, काय मी सांगतो तुम्हाला, काय नेहमीच विचारतो तसं. माझं एवढंच म्हणणं आहे की नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदारसंघ जे आहेत आणि अर्थात काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतो आहे, ह्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीनं उतरणार आहोत. 2 तारखेला भारतीताई दिंडोरी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी, अर्ज देण्यासाठी मिरवणुकीने जाणार आहे. तोपर्यंत कदाचित नाशिकमधून सुद्धा महायुतीच्या कोण उमेदवार त्याचं सुद्धा या 1-2 दिवसामध्ये जाहीर होईल आणि मग पूर्ण या दोन्ही मतदारसंघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे हा त्यांचे अर्ज भरायला जाणार आहोत. या दोन्ही मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, हितचिंतकांनी त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी हजर राहावे असं आपल्याद्वारेच मी आमच्या सर्व जे हितचिंतक आहेत, पाठीराखे आहेत त्यांना विनंती करतो आहे.
इंडिया आघाडी.
तुम्हाला सुद्धा
नाशिकरांना काही पदाधिकाऱ्यांच्या देखील भेटीगाठी घेतल्या. काय वाटतं, तिढा सुटेल, काही जागा कोणाकडे जाईल?
कसं युतीचा उमेदवार नक्की उभा राहणार.
मोदी साहेब कालपासून म्हणजे राज्याच्या दौऱ्यावरती आहेत. काल त्यांनी गंभीर टीका शरद पवार यांच्यावरती नाव न घेता केली आहे. भटकते आत्मा आहेत अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांच्यावर राज्यात नेहमीच अस्थिर वातावरण तयार झालेलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करते असं आहे खरंच असं वाटतंय आपल्याला?
आता असं आहे ना की एकमेकावरच पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करतायत काय, तर मोदी साहेब पण त्यांच्यावर पवार साहेबांना टीका करणारच ना. ज्यांना ज्यांना जे जे काय मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलणार. पुढे
साहेब, दिंडोरीत कांद्याचा प्रश्न गंभीर आहे. भारतीताई फिरत असताना त्यांना बऱ्याच
हो या.
बरे.
ताई, आज आपण भुजबळांना भेटायला आलेला आहात, काय नेमकं कारण आहे?
आदरणीय भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, नेते आहेत आणि आता लोकसभेचा प्रचार सुरू झाला तसं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मी आधी त्यांची भेट घेतली आणि वेळोवेळी जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. या जिल्ह्याच्या विकासामध्ये काय काय बजेट असेल, काय कामं झाली पाहिजे, केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या माध्यमातून नेहमीच त्यांनी एक चांगली दिशा आणि मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा मान्य साहेबांची भेट घेतली आणि 2 तारखेला आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरायचं निश्चित झालेलं आहे. त्यासाठी आदरणीय साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्याबरोबर येवला असेल, निफाड, चांदवड, नांदगाव, माझ्या सगळ्याच तालुक्यातली एक चर्चा पण झाली आणि प्रचारात गती वाढवण्याचे त्यांनी सांगितलं आणि लोकांना जाऊन भेटा, योजना पोचतायत त्या संदर्भात चर्चा करा. कांदा प्रश्नावर सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण केलेलं काम आहे तेही जनतेसमोर ठेवा. मला असं वाटतं की सगळ्या जिल्ह्याचा, Maharashtra चा अभ्यास, अनुभव असलेले आदरणीय भुजबळ साहेब यांनी नेहमीच आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आहे आणि त्यासाठीच हे सगळी आम्ही आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व नेते, आमचे पदाधिकारी यांनी आम्ही सगळ्यांनी आज भेट घेतली आहे.
साहेब, गेल्या काही दिवसांपासून.